देशमुख नगर येथील महिलांना बांधकाम कामगार योजनेतून साहित्यांचं वाटप. महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगारांचं जीवनमान उंचवण्यासाठी शासनाने महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघाची स्थापना केली. या योजनेतून आजपर्यंत भागातील बऱ्याच बांधकाम कामगारांना साहित्यांचं वाटप झालं. यामध्ये देशमुख नगर परिसरातील बांधकाम कामगार हे वंचित होते. देशमुख नगर गावचे सरपंच संपत देशमुख यांनी सातत्यानं पाठपुरावा करत त्यांच्या प्रयत्नातून दिनांक तेवीस रोजी देशमुख नगरसह परिसरातील सतरा वंचित राहिलेल्या कामगारांना भांडी तसेच कामगार किटचं पेटीचं वाटप देशमुख नगर ग्रामपंचायत समोर ज्योतिबा मंदिरमध्ये करण्यात आलं. यामुळे बांधकाम कामगार महिलांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. यावेळी निर्भर भारत सामाजिक संघटनेचे सातारा जिल्हा सरचिटणीस नितीन मालुसरे, किरण देशमुख, विक्रम लोहार, विजय पवार तसेच नागरिक उपस्थित होते.
आम्हाला हे भांड्याचं किट मिळालेलं आहे, त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शास शासनाचा आभारी आहोत.
भांडी मिळाल्यामुळं आम्हाला समाधान झालं आहे. शासनाचा आभार.
आम्ही सर्व महिला काम कामगार योजनेतून शासनाने आम्हाला भांडी दिलेली आहे, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहे.
बांधकाम कामगार योजनेतून सर्व महिलांना भांड्याचे किट मिळाले आहे, त्याबद्दल आम्ही बांधकाम कामगार शासनाचे आभार मानत आहोत.